कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना तुमचा राशीस्वामी चंद्र भावनिक स्तरावर चढ उतार निर्माण होतील. सूर्य आणि बुध यांचा प्रभाव तुमच्या षष्ठ भावावर असल्याने कामाचा ताण वाढेल, परंतु मंगळाचा अनुकूल दृष्टिकोन तुम्हाला एक वेगळा आत्मविश्वास प्राप्त करून देईल. गुरुचा शुभ प्रभाव दीर्घकालीन निर्णयांना पाठबळ देणारा ठरेल. शनीमुळे संयमाची परीक्षा होईल, पण मेहनतीचे फळ नक्की मिळेल. नोकरी करणाऱ्या कर्क राशीच्या जातकांसाठी हा आठवडा जबाबदारीचा असून वरिष्ठांकडून तुमच्याबद्दल अपेक्षा वाढणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा कामात करू नका. नवीन प्रोजेक्ट प्राप्त होतील. अतिरिक्त काम दिले जाऊ शकते. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची घाई करू नये. योग्य वेळ येताच निर्णय घ्यावा. कार्यालयीन राजकारणापासून दूर राहा, त्यामुळे त्याच्यातच तुमचे हित आहे. व्यवसाय करणाऱ्या कर्क राशीच्या जातकांसाठी आठवडा मिश्रफलदायक असून जुन्या ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. मात्र संपर्क वाढवणं आवश्यक आहे. नवीन गुंतवणुकीबाबत सावधगिरी बाळगा. भागीदारी व्यवसायात संवाद स्पष्ट ठेवा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. ऑनलाईन किंवा सेवा क्षेत्रातील व्यवसायाला विशेष लाभ ह्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा असून मन विचलित होण्याची शक्यता आहे, तेव्हा योग्य वेळापत्रक आधीच आखून घ्या. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना मेहनतीचे सकारात्मक परिणाम ह्या आठवड्यात प्राप्त होऊ शकतात. शिक्षक किंवा मार्गदर्शकांचा सल्ला या आठवड्यात तुम्हाला विशेष लाभदायक ठरेल. वैवाहिक जीवनात थोडासा तणाव जाणवू शकतो. विशेषतः संवाद कमी झाला तर गैरसमज वाढू शकतात. शांतपणे चर्चा केल्यास परिस्थिती नियंत्रणात राहील. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी भावनिक जवळीक वाढेल, पण अतिसंवेदनशील प्रतिक्रिया देणे टाळा. जुने मतभेद मिटवण्याच्या नवीन संधी मिळतील. आर्थिकदृष्ट्या आठवडा स्थिरतेचा असून उत्पन्न नियमित राहील, पण खर्चावर नियंत्रण ठेवल्यास तुम्ही अधिक बचत करू शकाल. अचानक खर्च उद्भवू शकतात, त्यामुळे बचतीकडे लक्ष द्या. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. कर्जविषयक कुठलेही निर्णय ह्या आठवड्यात घेऊ नका. आरोग्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांना मानसिक ताण व पचनासंबंधित त्रास या आठवड्यात जाणवू शकतो, तेव्हा पुरेशी झोप घ्या, हलका आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. भावनिक ताण कमी करण्यासाठी ध्यान व योगा आणि प्राणायाम हे तुम्हाला उपयुक्त ठरेल. जुन्या आजारांकडे शक्यतो दुर्लक्ष करू नका. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व सात. शुभ रंग आहे पांढरा व फिकट निळा. शुभवार आहे रविवार व मंगळवार. शुभ दिनांक आहे पाच व आठ जानेवारी. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, श्री चंद्राला एक तांब्यावर पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये पाच पांढरी फुलं अर्पण करून ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करत करत ते तांब्यातलं पाणी चंद्राला अर्पण करा. त्यामुळे मानसिक शांतता वाढेल आणि अडचणीमधून मार्ग सापडेल.